दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की pandharpur तालुक्यातील गुरसाळे येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने जी जप्तीची कारवाई केलेली आहे ती प्रक्रिया आता आणखीन तीव्र करण्यात आली असून कारखान्याच्या वतीनं आज ताबा सूचना, चलमालमत्तेचा ताबा सूचना वृत्तपत्रांमध्ये जाहीर करण्यात आला असून कारखान्याच्या एक, अकरा आणि बारा क्रमांकाच्या गोडाऊनमधील चौदा हजार आठशे सदतीस क्विंटल साखर ही बँकेने जप्त केली असल्याचे त्या ताबा सूचनेमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. राज्य सहकारी बँकेनं विठ्ठल कारखान्याला एकूण तीनशे एक्केचाळीस पॉईंट सव्वीस कोटींचं तीनशे एक्केचाळीस कोटींचं जवळपास कर्ज दिलं आहे आणि ते व्याजासकट ती रक्कम जी होती आहे ती चारशे बेचाळीस कोटी रुपयाच्या आसपास ही रक्कम होती आहे. आणि याकरता म्हणून कारखान्याने दोन हजार एकवीस पासूनच ह्यावर कारवाईची प्रक्रिया सुरू केली होती. मात्र यानंतर हा कारखाना अभिजीत पाटील यांनी निवडणुकीमध्ये जिंकला आणि मागील दोन हंगाम तो कारखाना व्यवस्थित चालवला. मात्र बँकेचं जे मागचं कर्ज आहे ते न भरल्यामुळं बँकेने डी आर टी पुण्याचे जे कोर्ट आहे न्यायालय त्यामध्ये दावा दाखल केला होता आणि कारखाना जप्ती करण्याची जप्त करण्याची मागणी केली होती किंवा जप्त करण्याच्या कारवाईला परवानगीची मागणी केली होती. सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला न्यायालयानं जी स्थगिती दिली होती जप्तीवरची ती उठवली. त्यानंतर सत्तावीस एप्रिल रोजी ऐन लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीमध्ये राज्य सहकारी बँकेनं pandharpurला येऊन त्यांच्या अधिकाऱ्यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची तीन गोडाऊन सील केली होती. आता त्या तीन गोडाऊनमधील चौदा हजार आठशे सदतीस क्विंटल जी साखर आहे तीही जप्त करण्यात आलेली आहे. दरम्यान याबाबतची नोटीस वृत्तपत्रांमधनं प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या कारखान्यावर जप्तीची कारवाई झाल्यानंतर अध्यक्ष अभिजीत पाटील पाटील यांच्या समर्थकांनी त्यांना सांगितलं की तुम्ही भाजपकडे जावा किंवा सत्ताधारी पक्षामध्ये जावा आणि आपल्याला मदत मिळवून घ्या, कारखान्यावर कारवाई रोखा. यामुळं अभिजीत पाटील जे शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे नेते आहेत त्यांनी पक्षापासून दूर जात भाजपकडे मैत्रीचा हातही पुढे केला होता. उपमुख्यमंत्री devendra fadnvis यांची त्यांनी solapurला भेट घेतली, चर्चा सकारात्मक झाली. लोकसभा निवडणुकीमध्ये पाटील यांनी भाजपला मदत करण्याची तयारी दर्शवली, तर फडणवीस यांनीही कारखान्याच्या कारवाई संदर्भामध्ये त्यांना सहकार्य करू असं आश्वासन दिल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र devendra fadnvis हे अभिजीत पाटील यांना पावले नसल्याचं दिसतंय, म्हणजे त्यांची कृपा अद्याप झालेली नाहीये. याचं कारण असं आहे की लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे सध्या. यातच pandharpur भागात जिथे अभिजीत पाटील यांचं कार्यक्षेत्र आहे तिथं भाजपचे बडे नेते prashant paricharak, आमदार समाधान आवताडे हे सध्या काम करतायत. अशा परिस्थितीमध्ये अभिजीत पाटील यांना पक्षात घेतलं भाजपमध्ये तर आवताडे आणि परिचारक हे दोन गट नाराज होऊ शकतात आणि ह्या दोन्ही गटांचा फायदा भाजपला मा मंगळवेढा पंढरपूर भाग तसेच परिचारकांचा उपयोग त्यांना माढा लोकसभा मतदारसंघातही होतो आणि परिचारक हे तीन मतदारसंघांचे क्लस्टर प्रमुख आहेत. अशा परिस्थितीमध्ये ऐन लोकसभा निवडणुकीमध्ये पाटील यांना फडणवीस हे भाजपमध्ये घ्यायला तयार नाही आहेत आणि पाटील यांनी मागील काही महिन्यांमध्ये शरद पवार यांच्या पक्षाकरता खूप काम उभं केलेलं आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचंद्र पवार गटामधला असलेला प्रवेश असेल किंवा मोहोळचे नेते संजय क्षीरसागर जे भाजपमध्ये होते त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आणण्याचं काम त्यांनी केलं होतं. यामुळे भाजपमध्ये त्यांच्याबद्दल नाराजी आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या वेळी जर समजा पाटील यांना पक्षामध्ये घेतलं तर याचा फा याचा नुकसान पक्षाला मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा आणि माढा लोकसभा मतदारसंघासह म्हणजे होईल ही भीती असल्यामुळं फडणवीस यांनी सध्या पाटील यांना वेट अँड वॉचवर ठेवलेलं होतं. आता कारखान्यावर चालू असलेली बँकेची कारवाई सुरू ठेवण्यात आलेली आहे, साखर जप्त करण्यात आलेली आहे आणि असा ताबा सूचना जी असतो, ताबा सूचनाची जी नोटीस असते तीही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामुळं पाटील यांच्या समोरील अडचणी कमी होण्याचं नाव घेत नाहीत.